मांजर काय राखानच बसली होती काय जणू का आम्हाला.
आली पळतच पळाली चिंगरिंग.
या मैत्रिणींना जेवायला. आज काय नाही, आज केली ढोबळी मिरची.
हम्म.
काय नाही आता आणायचं हो का. पातळ केली या, सुकी नाही गणेशला चालत म्हणून. एक कांदा टाकला वाटून, थोडंसं शेंगदाण्याचा कूट.
सोडून लाग.
धर खा. इकडं लसणाची चटणी बसत आहे. नाणी येतात येत आता. बाजरीची भाकरी.
आणि आता डब्बा म्हणून.
काळ्या
गाडी
ए काळू, काय जुना आणि काय त्याला केलं काय माहिती बाई. पोरग म्हणताय तिकडंच जायचंय मामाच्या घरी.
म्हणलं बाटलीन दूध प्यायल्यापेक्षा म्हणलं असं चला डायरेक्ट केंडावर जावं डायरेक्ट.
बापू कुठं निघाला तू? कुठं मामाच्या गाडीत चाललाय होय? कुठं चाललाय मामाच्या गाडीत?
म्हणलं असं कवर भरली द्यावं दूध तरी, त्यातलं किती प्यावं आणि ह्यांना किती द्यावं,
कुठं? मामाच्या घरी होय. तिथं लय दुधू हाया.
त्याच्यामुळेच निघालंय ते.
कुठं आहे मामा?
चला या खाली, या खाली, जाऊ द्या आम्हाला.
शिकाड्या वाहनाचं कुशाल गाडीत जाऊन बसलंय. कॅमेरेवाला आमचा दुसरा आहे मैत्रिणींनो, कॅमेरेवाला बदललाय आज. काय म्हणताय? ढोबळी मिरची करायची चालली आणि ती पण पातळ चालली करायची. हम्म ह्याला ठीक आहे, असं वाटण वाटलंय आता. त्यामध्ये थोडस ग आम्ही दोघींचा चाललाय आज स्वयंपाक.
इथं नानी भाकरी करतात.
आज दोघींचं चाललंय म्हणजे आपल्याला सांडगे उरकायचे नाहीत म्हणून चाललंय.
सांडग्याचं पीठ मळलंय ना.
सांडग्याचं पीठ मळ आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघी नंतर लगेच सांडगे करणार आहे.
हा, तुम्हाला मिरची झाल्यावर दाखवते आता मस्त पैकी.
एवढंच आहेत का आपण बांधलेले?
हम्म मैत्रिणींनो, हे डिंकाचे लाडू आता जेवढ्यांचे एखाद्याचं राहीन टाकायचं, नाही तर भागत्यानं बाकीचं. आणि खजुरीचं पण केलं त्याचं. इकडं नाना आमची पण संपली बाया गॅसची टाकी,
होय, भाकरी राहिली करायची.
ती संपली आपली.
हम्म.
देते आता लाडू ना.
थोडस पाणी मारून ठेवते तोपर्यंत.
नाही काय आता आधी घर जीव. चल, हे आमच्या पतीने मागावले. कॉफी टाकायची त्यात आणि असं बारीक करायचं. <laughs> साखर आणि कॉफी टाकायची आणि लय मागायचं आहे बरं का.
एकशे सत्तावीस रुपये सगळं.
एकशे स दोन तीन दिवस झाली तरी बाद झाली.
दोन तीन दिवस.
लय अवघड आहे, सोपं काम नाही. चमच्यानी कवा पतीने आमच्या हे करायचं, विषय लय गंभीर आहे.
विषय काय होतो, ती चमच्याने चमच्याने हलवू नये ना.
इथं सांडग्याचं पीठ मळलंय आणि आणि इथं तिकडं प्रत्यक्ष मॅडम आराम करते.
अगं उठू दे तरी.
काय काय प्यायचंय तुम्हाला?
अगं मला एक स्ट्रॉंग वाटतो.
चला की जाऊ बाहेर मस्त बाई.
विषय काय होतो माहिती का मम्मी?
पण ती गोड लागतंय का बघा, मला कमी गोड लागतं. तुम्ही दोन कप घ्या, मी घेते दोन कप, आपण जाऊ.
मम्मी, विषय काय?
हा
हा, इकडून तेच भरायचं, थोडी बाजरी थोडं पीठ मीठ दोन्ही घ्यायचं संगच, काहीतरी धान्य बी.
भरात ताईच्यात आलोय मैत्रिणींनो.
हा हा. अ भांडीच उरली नाही तर काढायला सगळी घमेले गुतल्यात या.
असू द्या असू द्या, तिकडून यावं लागेल ना. सुईचं कुणीकडून होतं?
हे कुठंच आहे.
हां
बस गी बाहेर एखादी मग हे नाही आले होय.
ते तुझं. मैत्रिणींनो ताटं भरली, आता ताईने इथं पोळ्या केल्या त्या नाणी दोघी जणी आम्ही ताट घेऊन आलो ताईच्या घरी. ताईचं सकाळ धरणं ग राडा चालला असेल.
पहिल्यांदाच आले.
दीदी लागली असेल की करू होय दीदी?
हा हा, दिदी लागली तर एकट्या माणसाचा मी राहणार
हां
राडा एका माणसाला उरकतच नाही बाई.
नाही अहो उरकत.
झालं मैत्रिणींना जेवण.
त्या उद्या पण द्यायला लागली पोरीला. हा. जेवण खाऊन
बघ.
जेवण ताईला नको म्हणते तरी हो का, ताईने वैभवला एक आणि घराला एक पोळी दिली.
असते की बाई लेकरांचं.
नको म्हणलं तरी ऐका ना ते, मी तरी काय करू. चाललं तर छान स्वयंपाक केला ताईला धावते निघते घराकडं.
हा, मस्त आहे. उचलते ताट बरं का.
आणि माणसं बाया मैत्रिणी म्हणते ना ताई सारखं कानाला बांधलेलं असं.
आज काय काम
आज काय कामात आहे घरी
आज नाही बांधलं.
आज कामात नाही, आज घरी येतो.
गेला. आज निवांत.
ताई आमच्या गावात राहते त्या. आता जाऊ का? येऊ का?
येऊ का म्हणा लागतं, येऊ
येऊ का?
येऊ का? येऊ का?
का म्हणा लागतं, जाऊ का नाही म्हणा.
येऊ का?